शरदचंद्र पवार पक्षाच्या या बैठका पक्षाची रणनीती ठरवत आहेत आणि काय नेमका आजच्या बैठकीचा अजेंडा असणार आहे तेही आपण जाणून घेऊया. माझी सहकारी माझ्या आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत. राष्ट्रवादीच्या बैठकांवर लक्ष ठेवणे थेट जाऊया सीमाकडे. सीमा, काल बैठकीचा पहिला दिवस होता, शरद पवारांनी अनेक मोठे संकेत दिलेत, काही फेरबदल होण्याची सुद्धा शक्यता आहे. आजच्या बैठकीचं स्वरूप काय असणार आहे, काय काय नेमकी स्ट्रॅटेजी आजच्या बैठकीची आहे?
अनुपमा, दोन दिवसीय आढावा बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. काल युवक, महिला पदाधिकाऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची बैठक वाय बी सेंटर येथे पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये उपस्थितांना संबोधित करताना शरद पवार यांनी अनेक महत्त्वाची वक्तव्य केलेली आहे. त्यापैकीच एक म्हणजे की आगामी दिवसात पन येत्या पंधरा दिवसामध्ये पक्षामध्ये अनेक मोठे बदल होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अर्थातच प्रदेशाध्यक्ष बदल्या बदलण्याची जी चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून रंगलेली आहे त्या संदर्भात पक्षामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो आणि आज एक वाजता होणाऱ्या बैठकीमध्ये या संदर्भात पक्षातल्या आमदार आणि खासदारांसोबत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. त्याचसोबत पक्षामध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आणि विधानसभेमध्ये जो काही निकाल लागला, महा महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला, त्या अनुषंगाने सुद्धा उपस्थितांना शरद पवार यांनी संबोधित केलं. त्यावेळी ते असं म्हणाले की एकोणीसशे नव्याण्णव वेळी जेव्हा पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची स्थापना झालेली होती तेव्हा जी पक्षाची परिस्थिती होती तशीच परिस्थिती आज सुद्धा आहे. कारण तेव्हा सुद्धा पक्षाला शून्यापासून सुरुवात करायची होती आणि आज सुद्धा आपल्याला शून्यापासूनच सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुम्ही सज्ज व्हा आणि स्थानिक पातळीवरती मोठ्या प्रमाणात काम करा. दुसरं म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात maharashtra मध्ये विशेषतः घवघवीत यश मिळालं आणि त्यामुळे विधानसभेमध्ये कुठेतरी आपण गाफील राहिलो अशी कबुली शरद पवार यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्याचसोबत त्यांनी RSS ने विधानसभेमध्ये केलेल्या कामाचं कौतुक करायला सुद्धा ते विसरले नाही. उदाहरण देत त्यांनी असं म्हटलं की लोकसभेत महायुतीला maharashtra मध्ये दारुण पराभवाचा सामना करावा लागला आणि त्या पराभवाचं गांभीर्य लक्षात घेता RSS चे जे कार्यकर्ते होते ते मैदानामध्ये उतरले आणि हिंदुत्वाचा प्रचार त्यांनी घरोघरी जाऊन केला आणि दोन्ही म्हणजे दोन्ही बाजू त्यांनी मतदारांना समजून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणात RSS चा वाटा विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं.
अगदी हम्म जी
म्हणजे कुठेतरी ज्या प्रकारे कोण म्हणजे आपल्याला यश मिळो की अपयश, कुठेही गाफील राहू नका असं त्यांनी उपस्थित युवकांना, तरुणांना, तरुणींना सांगितल्याची माहिती मिळते.
खरंय, पुढच्या निवडणुका तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्यामुळे पक्ष संघटन बांधताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये शरद पवार काय नेमकं मार्गदर्शन करतात, काय चर्चा होते बघावं लागणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.